तिवसा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार yashomatithakur यांनी शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खारतळेगाव, धामोरी, वाठोडा शुक्लेश्वर,खोलापूर कसबा या गावांमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार yashomatithakur यांनी प्रचार दौरा केला. त्यांना मतदारांनी प्रतिसाद देऊन जंगी स्वागत केलं.
दिवस कमी होत आहे. चला तर मग लक्षात असू द्या मतदारांनो, शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी अविरत संघर्षरत असणाऱ्या शेतकरी बांधवांचा बुलंद आवाज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीच्या अधिकृत व लोकप्रिय उमेदवार ॲडव्होकेट यशोमती पार्टी तसेच मित्र पक्ष व समविचारी संघटनेच्या अधिकृत व लोकप्रिय उमेदवार, ऐतिहासिक विकासाचा अविरत झंझावात, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, आपल्या हक्काच्या उमेदवार ॲडव्होकेट यशोमती चंद्रकांत ठाकूर यांच्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून. वाढत असलेली महागाई, अवाढव्य झालेली इंधनवाढ, दररोज वाढत असलेल्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेला मोठा धक्का बसला. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समता, न्याय, बंधुत्वाची भूमी आहे. शौर्याची व त्यागाची महती सांगणारी भूमी आहे. परंतु गेल्या काही वर्षात ही पवित्र असलेली भूमी आज अपवित्र करण्याचं काम सरकारने केले आहे. maharashtraतील वंचित, शोषित, कष्टकरी, कामगार, मजूर यांच्या वाट्याचा हक्काचा घास अदानी व अंबानीच्या घशात घालणाऱ्या गद्दारांना हद्दपार करूया आणि महाविकास आघाडीला निवडून आणूया. चला तर मग आपलं मत पंजाला देऊन ॲडव्होकेट यशोमती चंद्रकांत ठाकूर यांना निवडून आणूया. तर मग. वाढत असलेली महागाई, अवाढव्य झालेली इंधनवाढ, दररोज वाढत असलेल्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेला मोठा धक्का बसला.